द्वेषाची भावना नव्हती त्या ठिकाणी. आता खाली जो द्वेष आहे तो या टोकाला गेलेला आहे की तो उद्या सभागृहात रक्तपात होण्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. आणि याच्या मुळाकडे जर जायचं असेल तुम्हाला तर हे आत्ता आले, मी यांना दोष देत नाही. ते ज्या कल्चरमध्ये वाढले, ज्या संस्कृतीत वाढले, तिथे मुळापर्यंत जावं लागेल. म्हणजे आपल्या प्राथमिक शाळेतलं शिक्षण, आपण म्हणतो ना शिक्षक गुरु ब्रह्मा गुरु विष्णू, मग ज्या प्राथमिक शाळेत हे शिकले त्यांच्या गुरुजींनी यांना काय शिकवलं? दुसरं कायदा आणि सुव्यवस्थेची व्यवस्था आणि तिसरी न्यायसंस्था. 19 वर्षानंतर जर निकाल लागत असेल, त्या उत्तेजन देण्यासाठी, गुन्हेगारी प्रवृत्तीला उत्तेजन देण्यासाठी हे तिघेही जबाबदार आहेत तसे त्या ठिकाणी. त्यामुळे यांनाच दोष देण्यापेक्षा त्यांना ज्यांनी काही शिकवलं असेल ते महत्वाचं आहे.
लोकशाहीच्या मालकाने करायचं, लोकशाहीची प्रतिनिधीशाही होऊ द्यायची नाही. प्रतिनिधी 5 वर्षाकरता, पण ते कायमचे मालक होऊ बघायला लागले आणि ते म्हणतील तसं जनतेने हातभर जायचं हे बरोबर नाही. मग याच्यातला एक हुंकार पाहिला कोणाचा तर तो माजी आमदारांचा, ते तिथे जाऊन आले, ही आजच्या याची कल्पना आहे. पण याच्यामध्ये जर जनतेलाही वाटत असेल समान भावना, सहसंवेदना असेल आणि याच्यामध्ये पक्ष वगैरेच्या मर्यादा काही नाही आहे, तर मग आम्ही आणखी पुढे याचं चळवळीमध्ये रूपांतर करू. पण आज ही पहिली भूमिका आहे की हे चाललंय याच्या विरोधात आम्ही आहोत, हे आम्हाला आवडत नाही, हे मालकांनी प्रतिनिधींना सांगणं आवश्यक आहे.
आणि हे दिल्लीचे घाशीराम म्हणून काम करतात. घाशीराम हा कालातीत असतो त्या ठिकाणी, पण तो आता ज्या पद्धतीचा उद्रेक झालेला आहे, रक्तपातापर्यंत हे लोक आलेले आहेत आणि सभागृहाच्या दारात हाणामारीपर्यंत लोक आलेले आहेत, तेव्हा आपल्याला असं वाटतं की आता याबद्दल बोलावं की नाही बोलावं, बोलू नये, जाहीर बोलावं की बोलू नये, म्हणून कुमार सप्तर्षींनी हे जे आजची प्रेस बोलवली त्यांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो.